नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आता 2024ची विधानसभा निवडणूक अगदी 2-3 महिन्यावर येत आहे, पण सर्वच पक्षांना फक्त नेते आहेत, पण त्यांचे खालच्या कार्यकर्त्यांचं काय हा प्रश्न भेडसावत असेल, सतावत असणार आहे. कारण गेल्या जवळपास 31 महिन्यापासून राज्यातील नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्याच नाहीत. त्यामुळं नेत्यांचे कार्यकर्ते सध्या राजकीय बेकार म्हणून फिरताना किंवा नेत्यांचा जे जे जयकार करत त्यांच्या मागे पळताना दिसत आहेत. हे का झालं, का कशामुळं घडत आहे, याला अनेक कारणं आहेत. त्याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवडणुकीसाठीचं OBC आरक्षण हे आहे. ह्या OBC आरक्षणाच्या संदर्भात 2-4 याचिका सुप्रीम कोर्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयात सध्या सुनावणीच्या ह्याच्यातच मागे पुढे होत आहेत, परंतु अद्याप त्यावर काही निकाल लागलेला नाही. त्यामुळं महाराष्ट्रातील जवळपास 1-2 जिल्हे वगळले तर सर्व जिल्ह्यातील नगरपालिकेत आज प्रशासक कारभार पाहत आहेत आणि मग प्रत्येक पक्षाचा एक दोन का होईना असणारा नगरसेवक सध्या दिसत नाही आणि नगरसेवक व्हायचं, अमुक व्हायचं अशी इच्छा बाळगणारे कार्यकर्ते आता त्या नेत्याच्या नावानं त्यांना खडेही फोडता येईनात आणि त्यांची साथ पण सोडता येईना अशी त्यांची स्थिती झाली आहे. हे आता कुठपर्यंत चालणार? सर्वोच्च न्यायालय या OBC आरक्षणावर कधी निकाल देणार याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. पण खरी गोची ह्या नेते मंडळीचीच झाली आहे. लोकसभा निवडणुकीत पण अशी स्थिती होती, परंतु ही निवडणूक झाली की नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागतील अशी आशा धरून कार्यकर्ते पळाले, पण तरीही लोकसभेची निवडणूक होऊन आता 5 महिन्याच्या पुढे पुढे काळ झाला आहे, पण अद्यापही नगरपरिषद आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत. त्यामुळं आता काय ह्या ह्याच्यात सर्व कार्यकर्त्यांच्या मनात चलबिचल सुरूच आहे आणि मग हा प्रश्न कोणी सोडवायचा, यासाठी कोणी मार्ग काढायचा, यासाठी जी वरच्या ह्याच्यात असलेली नेतेमंडळी पण काही खास करताना दिसून येत नाही आणि मग खाली कार्यकर्ते मात्र झुरून झुरून कधी निवडणुका लागतील याच चिंतेत आपला दिवस काढत आहेत, असं चित्र संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहे. काल काही परवा भारतीय जनता पक्षाचे राज्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्या जवळपास 35,000 कार्यकर्ते सध्या कुठलंही पद नसल्यामुळं बेकार झाले असल्याचं सांगितलंय. मग एकट्या भाजपचे तेवढे असतील तर सर्व पक्षांचे मिळून एकंदरीत महाराष्ट्रात 1 लाखाच्या वर हे राजकीय बेरोजगार असतील अशी स्थिती आहे. मग यांची बेरोजगारी कोण आणि कधी हटवणार? का ह्यांनी आपलं टाक सतरंजी दे आपल्या नेत्याच्या नावानं घोषणा असंच करत किती दिवस आपले पाय खरडत राहायचे हाही प्रश्नच आहे. त्यामुळं या विधानसभा निवडणुकीत प्रत्येक पक्षातील नेत्याला की जो विधानसभा निवडणूक लढवणार आहे त्याला हे कार्यकर्ते कसे सांभाळायचे हा प्रश्न असणार आहे. आणि हे कार्यकर्तेही आता पूर्वीसारखं मन लावून काम करतील की नाही हाही यक्ष प्रश्नच आहे. मग यासाठी काय करावं लागेल? सर्वोच्च न्यायालयातील याचिकेसंदर्भात काय करायचं हे आता खरं तर भाजपनं ठरवायचं आहे, कारण वर केंद्रात आणि खाली राज्यात भाजपचीच सत्ता आहे. पण भाजपच्याच मनात ते नसेल तर मग हे राजकीय बेकार असलेले कार्यकर्ते, भावी नेते यांना वाटच पाहावी लागणार, हेही तेवढंच खरं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.